आणि आता बातम्या पाहूया सविस्तररित्या. बातमी आहे संतोष देशमुख हत्या प्रकरणासंदर्भात. संतोष देशमुखांना क्रूरकर्म्यांनी का संपवलं? एकटे देशमुख खंडणीखोरांना कसे नडले? कुठे शिजला देशमुखांच्या हत्येचा भीषण कट? प्रत्यक्ष घटनास्थळावर पोहोचलं Jai Maharashtra News चॅनल. पहा Jai Maharashtra News चॅनलचा ग्राउंड झिरो रिपोर्ट. वाल्मिक कराड आणि त्याच्या टोळीने तर संतोष देशमुखांची हत्या कशी झाली याचा ग्राउंड रिपोर्ट आम्ही आपल्याला दाखवतो आहोत. एकटे देशमुख खंडणीखोरांना कसे नडले? कुठे देशमुखांच्या हत्येचा भीषण कट शिजला? वाल्मिक कराड आणि त्यांच्या टोळीने आवादा कंपनीकडे दोन कोटींची खंडणी मागितली होती. इथूनच सुरू झाली देशमुख हत्येची कहाणी. या कंपनीच्या परिसरात पोहोचली Jai Maharashtra न्यूजची टीम. पहा इथे काय घडलं होतं.
मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची हत्या होऊन आता तीन महिने उलटलेले आहेत. त्या हत्येचं सुरुवात जी आहे ती याच आवादा कंपनीपासून सुरुवात झाल्याची आपल्याला पाहायला मिळाले होते. या ठिकाणी जे आहे ही कंपनी आली होती आणि याच कंपनीसाठी खंडणीसाठी जे आहे ते वाल्मिक कराड यांनी त्याचे सहकारी असणारे विष्णू चाटे, सुदर्शन घुले सह आरोपींना जे आहे ते या ठिकाणी दोन कोटी रुपयाचे खंडणीसाठी पाठवलं होतं. मात्र ही कंपनी मसाजोगच्या कार्यालयाअंतर्गत येत असल्याने या ठिकाणी चे असणारे सरपंच संतोष देशमुख यांनी या ठिकाणी येऊन त्या गावगुंडांना जे आहे ते या ठिकाणाहून हाकलून लावल्याचं पाहायला मिळतं आणि याच ठिकाणी त्या ठिकाणी हत्येचा कट जो आहे तो सुरुवात जी आहे ती याच ठिकाणाहून झाल्याची पाहायला मिळाली होती. आणि संतोष देशमुख यांनी खंडणीसाठी जे आहे ती रोखण्यात त्यांना प्रयत्न केला होता, त्याचमुळे संतोष देशमुख यांची हत्या जी आहे ती करण्यात आलेली आहे.
कराड गँगला नडलेल्या सरपंच संतोष देशमुखांच्या हत्येचा कट शिजला नांदूर फाट्यावरच्या तिरंगा हॉटेलमध्ये. या हॉटेलमध्येच विष्णू चाटेनं सुदर्शन घुलेला कराडचा तो निरोप दिला. काय म्हणाला होता चाटे आणि काय घडलं तिरंगा हॉटेलमध्ये जाणून घेतलंय आमचे प्रतिनिधी विजय चिडे यांनी.
आवादा कंपनीसमोर खंडणीसाठी वाद झाला आणि त्यानंतर संतोष देशमुख हे त्या ठिकाणाहून निघून गेले. तर आरोपी जे आहे ते नांदूर फाटा येथील याच तिरंगा हॉटेल समोर मध्ये आले. या ठिकाणी आरोपींनी जेवण केलं आणि याच ठिकाणाहून जे आहे ते वाल्मिक कराड यांचा फोन जो आहे तो आरोपींना आला आणि दोन कोटीची खंडणी घ्या असं त्यांना सांगण्यात आलं. मात्र संतोष देशमुख हे खंडणीसाठी आड येत असेल तर त्याला कायमचा धडा शिकवा असं जे आहे ते आरोपींना वाल्मिक कराड यांनी फोनद्वारे सांगितलं आणि त्यानंतर वाल्मी आरोपीने जे आहे ते याच हॉटेलमधून संतोष देशमुख यांची हत्या कशी करायचं, अपहरण कसं करायचं याचा कट जो आहे तो रचलेला आहे आणि त्यानंतर नऊ डिसेंबर रोजी संतोष देशमुख यांचं आरोपीने अपहरण केलेलं आहे.
हत्येआधी संतोष देशमुखांचा पाठलाग करून त्यांचं अपहरण करण्यात आलं. उमरी टोल नाक्यावर अतिशय नाट्यमयरित्या देशमुखांना अडवून त्यांचं अपहरण झालं. जाणून घेऊयात केज आणि मस्साजोग रस्त्यावर असलेल्या उमरी टोल नाक्यावर काय घडलं.
मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची हत्या होण्यापूर्वी ते याच महामार्गावरून जे आहे या टो उमरी टोल नाक्यावरती होते आणि या उमरी टोल नाक्यावरून ते केजकडे जात असताना समोरून जे आहे ते आरोपींची गाडी आली आणि तीन वाजून बावीस मिनिटांनी सदरील आरोपींनी सरपंच देशमुख यांची गाडी जी आहे ती अडवली. त्यामधून संतोष देशमुख यांना गाडीच्या बाहेर काढलं आणि त्यांच्या स्कॉर्पिओ गाडीमध्ये घालून या ठिकाणाहूनच ते केजकडे रवाना झालेले जे पाहायला मिळालेले आहेत.
टोल नाक्यावरून अपहरण करून संतोष देशमुखांना थेट टाकळी शिवारामध्ये एका निर्जन स्थळी आणण्यात आलं. याच ठिकाणी तावडीत सापडलेल्या संतोष देशमुखांवर सात गिधाडं तुटून पडली. देशमुखांना मारताना सुडानं आंधळ्या झालेल्या या क्रूर कर्म्यांनी अमानुषपणाची सीमा ओलांडली. अंगाचा थरकाप उडेल अशा पद्धतीने देशमुखांवर अत्याचार करण्यात आले. याच टाकळी शिवारातून माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी विजय चिडे.
सरपंच संतोष देशमुख यांच्या उमरी टोल नाक्यावरून आरोपीने अपहरण केल्यानंतर त्यांना टाकळी शिवारातील याच परिसरामध्ये घेऊन आले होते आणि या परिसरामध्ये जे आहे ते निर्जन वस्ती जी आहे ते या ठिकाणी आहे. या ठिकाणी आजूबाजूला कुठेही माणसं किंवा मनुष्य वस्ती नाही. अशा ठिकाणी संतोष देशमुख यांना विष्णू चाटे, महेश केदारसह अनेक आरोपींनी जे आहे ते वाल्मिक कराडांच्या आरोपींनी या ठिकाणी त्यांना घेऊन आले आणि गॅसचं पाईप असेल किंवा इतर साहित्याने जे आहे ते संतोष देशमुख यांना बेदम मारहाण करण्यात आली होती आणि या ठिकाणी त्यांना एवढी बेदम मारहाण करण्यात आली की त्यांचे प्राण देखील याच ठिकाणी गेले होते. दोन दिवसापूर्वीच एस आय टीने जे आहे ते दोष आरोपपत्रामध्ये जे आहे ते फोटो जे आहे ते जोडण्यात आले आणि ते फोटो दोन दिवसापूर्वीच माध्यमावरती व्हायरल झाले. ते फोटो देखील याच परिसरामधील आहे, कारण याच ठिकाणी संतोष देशमुख यांना आरोपीने बेदमपणे मारहाण केलेले, आपण माणसालाही मारणार नाही अशा पद्धतीने जी आहे ती मारहाण संतोष देशमुख यांना याच ठिकाणी करण्यात आली होती आणि याच परिसरामधून संतोष देशमुख यांची निर्घृण हत्या जी आहे ती करण्यात आली आणि हत्या झाल्यानंतर आरोपीने संतोष देशमुख यांना पुन्हा एकदा गाडीत टाकून दुसऱ्या परिसरामध्ये नेऊन फेकले आहेत.
अनेक तास सुरू असलेला अमानुष छळ अखेर देशमुखांच्या मृत्यूनच संपला. असह्य यातना सहन करत संतोष देशमुखांनी प्राण सोडले. त्यांचा मृतदेह मारेकऱ्यांनी दैठणा फाटा इथे फेकून दिला. इथं नेमकं काय घडलं पहा.
सरपंच संतोष देशमुख यांचं टोलनाक्यावरून अपहरण केल्यानंतर टाकळी आणि दैठाणा या शिवारामध्ये आणून सरपंच संतोष देशमुख यांना बेदम मारहाण करण्यात आली. त्यामध्ये गॅसचे पाईप्स इतर साहित्याने जे आहे ते देखील त्यांना मारहाण करण्यात आली होती आणि या शिवारामध्ये जे आहे ते सरपंच संतोष देशमुख यांना मारहाण कर केल्यानंतर त्यांचा मृतदेह जे आहे ते या शिवारामध्ये जो आहे तो टाकण्यात आला होता. त्यानंतर पोलिसांनी जे आहे ते घटनास्थळी येऊन पंचनामा करून मृतदेह ताब्यात घेतलेला आहे. मात्र आता संतोष देशमुख यांची हत्या जी आहे ती झालेली आहे आणि या हत्येला जे आहे ते हत्येमुळे संपूर्ण महाराष्ट्राचं काळीज जे आहे ते पिळून गेलेलं आहे. कारण दोन दिवसापूर्वी जर पाहायला गेलं तर आरोपपत्रामध्ये जे आहे ते अनेक पुरावे जे आहे ते एस आय टीने ताब्यात घेतलेले आणि त्याच माध्यमातून संपूर्ण जो खून झाला होता त्यामध्ये मारहाण झाली होती त्याचे संपूर्ण व्हिडिओ आणि फोटोज जे आहे ते समोर आलेले आणि ते फोटो पाहिल्यानंतर एक माणूस जो आहे तो ते फोटो बघूच शकत नाही अशा परिस्थितीत संतोष देशमुख यांना मारहाण करण्यात आलेली आहे आणि ही घटना जी आहे ती कुठंतरी माणुसकीला काळीमा फासणारीच म्हणावी लागेल. कॅमेरा पर्सन राहुल चव्हाणसह विजय चिडे, बीड.
केवळ पैशांसाठी झालेली ही हत्या आहे. खंडणी विरोधात देशमुख उभे राहिले, सत्याच्या बाजूने लढत राहिले. एकटे असून सुद्धा ज्यांना नडतोय ते रथी महारथी आहेत हे माहिती असून सुद्धा ते डगमगले नाहीत. सत्याच्या बाजूने लढताना देशमुखांनी प्राणाची आहुती दिली. या कुटील कारस्थानामध्ये सहभागी प्रत्येकाला कायद्याचा धाक बसेल अशी शिक्षा झाली पाहिजे. संभाजीनगरहून विजय चिडेसह ब्युरो रिपोर्ट, Jai Maharashtra News.